बघा, जर 3x अधिक 7y बराबर 75 आणि 5x वजा 5y बराबर 25, तर x अधिक y बराबर किती असा प्रश्न. एखाद्या समीकरणामध्ये एकापेक्षा जास्त जर का चलपद आले असतील तर त्याला बहुपदी असं नाव दिल्या जाते. बहुपदी या घटकावरील हा प्रश्न सोडवायचा कसा सर? जर 3x अधिक 7y बराबर 75 आणि 5x वजा 5y बराबर 25, तर x अधिक y बराबर किती? लक्ष द्या, 3x अधिक 7y बराबर 75 हे झालं समीकरण 1. 5x वजा 5y बराबर 25 हे झालं लेकरांनो समीकरण 2. आता पुढं लक्षात घ्या, समीकरण 1 ला 5 ने तर समीकरण 2 ला 3 ने गुणा. हे कशासाठी गुणायचं सर? तर हे पहिलं पद सारखं करायचं. आपल्याला x आणि y ची किंमत काढायची. लक्ष द्या, समीकरण 1 ला 5 ने गुणा म्हणजे 5 गुणिला 3x, 15x अधिक 5 गुणिला 7y, 35y बराबर 5 गुणिला 75, 5 5 25, 5 5 25, हातचे आले 2, 5 7 35 आणि 2 37. हे लेकरांनो समीकरण तिसरं नवीन मात्र. समीकरण 2 ला गणित म्हणते 3 न गुणा, 3 गुणिला 5x 15x लेकरांनो वजा चिन्ह आहे, 3 गुणिला 5y म्हणजे 15y बराबर 3 गुणिला 25 75. हे समीकरण 4 नवीन. ओके, आता लेकरांनो समीकरण समीकरण 3 मधून समीकरण 4 काय करा, वजा करा. लक्षात घ्या, वाटल्यास या गणिताला इकडं वळतं करा. समीकरण 3 इथं मांडा, जसं की 15x अधिक 35y बराबर 375 समीकरण 3. समीकरण 4 आहे 15x वजा 15 वजा 15y बराबर 75 हे समीकरण 4. यांची करायची वजाबाकी, म्हणजे इथं वजा चिन्ह, इथं वजा चिन्ह मांडत असताना कंसामध्ये बंदिस्त करा. इथं वजा चिन्ह, कंसामध्ये एक चिन्ह बंदिस्त का करायचं? जर दोन चिन्ह परस्परांना लागून आले असतील तर त्यातील एक चिन्ह हे कंसामध्ये बंदिस्त करावं लागते. हा गणितीय गुणधर्म पक्का लक्षात ठेवा. मग आता इथं हे वजा चिन्ह आणि एक कंसात वजा चिन्ह, याचा अर्थ असा होतो की हे दोन चिन्ह परस्परांना गुणिला आहे. मग एक आणखी काम, यांचा गुणाकार करा, वजा गुणिला वजा, तर हे चिन्ह बदलते, अधिक होते. लक्षात घ्या, आपण समीकरण 3 मधून समीकरण 4 वजा करत आहोत. इथं एक संख्या अधिक एक संख्या वजा जर का असेल आणि संख्या जर सारख्या असतील तर दोन्ही संख्यांचा लोप होत असतो, हा गणितीय गुणधर्म. आता इथं अधिक चिन्ह झालं म्हणजे हे 15 वाय आता अधिक झाले, ही बेरीज 35 आणि 15 अर्थात 50 वाय, ही वजाबाकी 300. आता लेकरांनो वायला एकटं करा, 300 कडे जाताना 50 भागीला स्वरूपात संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत गुणिला असेल भागीला स्वरूपात. या काही बारीक चिरीक गोष्टी पक्क्या पाठ करा. इथं शून्याला शून्य कटलं, 5 सक 30 म्हणजे y ची किंमत मिळाली 6. आपल्याला x अधिक y बराबर किती असा प्रश्न केला तर समीकरण 1 मध्ये, आता समीकरण 1 मध्ये y ची किंमत लक्षात घ्या, समीकरण 1 3x अधिक 7y बराबर 75. 3x आणि या y ची किंमत सूत्रात 7 सोबत y गुणिला म्हणून 7 गुणिला 6 बराबर 75. 3x अधिक हा गुणाकार 42 बराबर 75. 3x ला एकटं करा, 75 कडे जाताना 42 वजा स्वरूपात संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या संख्येसोबत ती जर अधिक असेल तर वजा स्वरूपात मांडावी. लक्षात घ्या, 3x बराबर काय हो सर, तर ही वजाबाकी 5तून 2 गेले 3 आणि 7तून 4 गेले 3. x ला एकटं करा, 33 कडे जाताना 3 भागीला आणि x बराबर हा 11ने गेलेला भाग 3 गुणिला 11 33. आपल्याला लेकरांनो x अधिक y बराबर किती असा प्रश्न केला. इथं लिहा x अधिक y बराबर किती. x ची किंमत मिळाली 11, इथं मांडा, अधिक y ची किंमत मिळाली सर 6, y च्या ठिकाणी मांडा. ही बेरीज लेकरांनो किती 17. हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, बहुपदी तसेच पदावली ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.